हॅलो, सर्वांना नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे राम म्हणावे की तुला श्याम म्हणावे. राम म्हणावे की तुला श्याम म्हणावे, राम म्हणावे की तुला श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. किती किती तू अवतार घेसी, भक्तासाठी तू धावत येसी. किती किती तू अवतार घेसी, भक्तासाठी तू धावत येसी. धामाच्यासाठी बादशाच्या भेटी, धामाच्यासाठी बादशाच्या भेटी तू मार झाला. राम म्हणावे की तुला श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. पोथी वाचून कळली का गीता, पुराणातील ही आहे प्रथा. पोथी वाचून कळली का गीता, पुराणातील ही आहे प्रथा. काय फरक आता सांगा भगवंता, काय फरक आता सांगा भगवंता, तुम्ही सांगून द्यावे. राम म्हणावे की तुला श्याम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. तुझ्या भक्तीचे गुण मी गाता, साद देतो मला भगवंता. तुझ्या भक्तीचे गुण मी गाता, साद देतो मला भगवंता. जनी म्हणे नमा, जनी म्हणे नमा, पूजिते मी तुला मनोभावे.
राम म्हणावे की तुला शाम म्हणावे, राम म्हणावे की तुला शाम म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे, बोल देवा बोल तुला काय म्हणावे. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.